संत सखाराम महाराज विठ्ठल रुक्मिणी संस्थानचा पालखी मिरवणूक सोहळा बुद्ध पौर्णिमेला 23 मे रोजी उत्साहात पार पडला. सालाबादप्रमाणे भक्ती, शक्ती आणि परंपरेचा अपूर्व संगम दिसून आला. संपूर्ण महाराष्ट्रातून पालखी मिरवणुकीसाठी भाविक हजेरी लावत असतात. सकाळी 6 वाजता विधिवत पूजा करून वाडी संस्थांमधून पालखी मिरवणुकीला शुभारंभ झाला. पालखीत सजावट केलेली, हातात धनुष्यबाण घेतलेली मूर्ती ठेवण्यात आली होती. पालखीच्या पुढे भुसावळ येथील रेल्वे बँड पथक, मेना निशाणाचे घोडेस्वार, भालदार, चोपदार, त्यापाठोपाठ पालखी आणि पालखीच्या मागे हभप प्रसाद महाराज अनवाणी चालत होते. सकाळपासून महिला, पुरुष, वृद्ध, बालकांची दर्शनासाठी गर्दी झाली होती. रस्त्यात परंपरेप्रमाणे महाराज ठरल्या ठिकाणी पान सुपारीला थांबले होते. सराफ बाजार परिसरात रोटरी क्लब, राजहोळी चौक मित्रमंडळ व इतर सामाजिक संस्थांतर्फे थंड पेय, कैरी पन्हे, मठ्ठा, ताक, सरबत, पोहे, खिचडीचा महाप्रसाद मोफत वाटण्यात येत होते. वाडी चौक, राजहोळी चौक, पानखिडकी, दगडी दरवाजा, फरशी पूल, मारुती मंदिर, पैलाड मार्गे बोरी नदीच्या वाळवंटातून पालखी मिरवणूक नदीपात्रातील समाधी मंदिराजवळ पोहोचली. त्या ठिकाणी संत प्रसाद महाराजांनी गुलालाची उधळण केली. सद्गुरू सखाराम महाराज पालखी महोत्सव निमित्त पालखी मार्गावर ठिकठिकाणी विविध सामाजिक संस्थांच्या वतीने थंड पेय व महाप्रसादाचे वाटप करण्यात येत होते. त्यात राजे संभाजी मित्र परिवारच्या वतीने यावेळी माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या राजे संभाजी चौक, दगडी दरवाजा येथे चिंचचे पन्ह वाटप करण्यात आले. सराफ बाजार परिसरात रोटरी क्लब, राजहोळी चौक मित्रमंडळ व इतर सामाजिक संस्थांतर्फे खिचडी, थंड पेय, कैरी पन्हे, मठ्ठा, ताक, सरबत, पोहे, खिचडीचा महाप्रसाद मोफत वाटण्यात येत होते. स्वीप अंतर्गत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी 13 मे रोजी आयोजित केलेल्या मतदान जनजागृती स्पर्धेत अमळनेर तालुक्याला 4 बक्षिसे मिळाली आहेत. मतदान जनजागृतीसाठी बेस्ट क्रिएटिव्हिटी, उत्तम रील व्हिडिओ बनवण्यासाठी आयुष प्रसाद यांनी स्पर्धा आयोजित केली होती. यात मोठ्या समूहातून आकर्षक रील बनवणाऱ्या रोटरी क्लबला प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले आहे. रोटरी क्लबने आदर्श मतदान केंद्र सजवण्यासाठीही योगदान दिले. तसेच बेस्ट क्रिएटिव्हिटीसाठी अंबिका फोटोचे संचालक महेंद्र पाटील यांनीही प्रथम क्रमांक पटकावला आहे. तसेच 2 महिलांच्या मतदान करण्याच्या आव्हानाच्या व्हिडिओला आणि आकर्षक वेशभूषेला देखील बक्षीस मिळाले आहे. रोटरी क्लबचे अध्यक्ष प्रतीक जैन यांना जिल्हाधिकारी प्रसाद यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. निवडणूक कामात योगदान देऊन बक्षीस मिळवल्याबद्दल उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील नंदवाळकर, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, पोलीस निरीक्षक विकास देवरे, मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी अभिनंदन केले आहे. शहरातील तिरंगा चौकात नगर परिषदेतर्फे उभारण्यात आलेला ध्वजस्तंभावरील भारताचा तिरंगा ध्वज वाऱ्यामुळे फाटला आहे. फाटलेला तिरंगा ध्वज काढून त्या जागी नव्याने तिरंगा ध्वज लावण्यात यावा अशी मागणी देशभक्त नागरिकांनी केली आहे.
बस, आता पुरा काम माझी चौकी कांदा. बस, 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 बस.
शहरातील धनदाई कला व विज्ञान महाविद्यालयाचे FY BSc विद्यार्थी ललित बोरसे व सिद्धांत पाटील यांनी बंगळूर येथे आयोजित अखिल भारतीय सॉफ्टबॉल स्पर्धेत कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या संघाला ब्रॉन्झ पदक मिळवून दिले. या यशाबद्दल धनदाई संस्थेचे अध्यक्ष डी. डी. पाटील व संस्थेचे डेव्हलपमेंट कमिटीचे चेअरमन के. डी. पाटील, प्राचार्य, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले आहे. या विद्यार्थ्यांना महाविद्यालयाचे संचालक डॉक्टर शैलेश पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. श्री सद्गुरू संत सखाराम महाराज विठ्ठल रुक्मिणी संस्थान, रोटरी क्लब, लायन्स क्लब आणि अमळनेर तालुका औषधी विक्रेता संघ यांच्या संयुक्त विद्यमाने वाडी संस्थानात बुधवारी सायंकाळी मोफत रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले. शिबिरास रुग्णांचा मोठा प्रतिसाद मिळाला. सदर शिबिराचा सुमारे 600 गरजू रुग्ण व यात्रेकरू यांनी लाभ घेतला. शहरातील तज्ज्ञ व नामवंत doctors doctor Manjiri Kulkarni, doctor Avinash Joshi, doctor Anil Shinde, doctor Nikhil Bhagune, doctor Kiran Badgujar, doctor Rahul Muthe, doctor Amogh Joshi, doctor Bhushan Patil, doctor Akshay Kulkarni, doctor Sandesh Gujarati, doctor Sandeep Joshi, doctor Ravindra Kulkarni, doctor Milind Navsarikar, doctor Sharad Baviskar, doctor Dinesh Mahajan यांसह इतर डॉक्टरांचे सहकार्य लाभले. भावसार समाज बहुउद्देशीय संस्था संचलित भावसार ऑर्गनायझेशन सर्व्हिसतर्फे नुकतेच जळगाव येथील गायत्री मंदिरात गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. एक डझन वह्या, एक school bag, compass box, lunch box, पाणी बॉटल असा संपूर्ण सेट विद्यार्थ्यांना देण्यात आला. धुळे, जळगाव, नंदुरबार या तिन्ही जिल्ह्यातील गरजू विद्यार्थ्यांसाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी प्रकाश भावसार, हभप भरत मार्तंड बरहाटे महाराज, अरुण रामप्रसाद भावसार, सुभाष झेंडू भावसार, गोपीचंद जानकीराम पांडव, गिरीश भावसार यांसह भावसार समाज बांधव उपस्थित होते. ट्रॅक्टरने मागाहून धडक दिल्याने मोटरसायकलस्वार खाली पडला आणि डोक्याला मार लागल्याने त्याचा मृत्यू झाल्याची घटना 18 मे रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली. अमळनेर पोलीस स्टेशनला उशिराने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 22 वर्षीय भूपेश योगेश मानके, राहणार दत्त हाऊसिंग सोसायटी, हा 18 मे रोजी सकाळी 11 वाजता मोटरसायकल क्रमांक MH 18 L 3089 वर मित्रांना भेटायला जातो असे सांगून निघाला.
रस्त्यात पेट्रोल संपल्याने त्याने त्याची मोटरसायकल सुभाष चौकात त्याचा मित्र सागर वाघ यांच्याकडे लावून तेथून दुसरी मोटरसायकल क्रमांक MH 19 EJ 6268 घेऊन गेला. दुपारी 2:30 वाजता धुळे चोपडा रस्त्यावर बस स्थानकाजवळ मागाहून MH 19 CZ 8030 क्रमांकाच्या ट्रॅक्टरने धडक दिल्याने भूपेशला झटका बसल्याने त्याच्या डोक्यातील हेल्मेट निसटले आणि भूपेश खाली पडला व डोक्याला मार लागून रक्त वाहू लागले. त्याला लागलीच नर्मदा मेडिकल फाउंडेशनला दाखल केले, पण भूपेश अत्यवस्थ असल्याने त्याला उपचारासाठी धुळे येथे हिरे मेडिकलला दाखल केले. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. भूपेशचे वडील योगेश मानके यांनी अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून ट्रॅक्टर चालकाविरुद्ध मृत्यूस कारणीभूत ठरल्याचा गुन्हा नोंदविण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल चंद्रकांत पाटील करीत आहेत.